जोरदार टाळी गोपीचंदजी पडळकर साहेबांसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज ईश्वरपूरला गेला पाहिजे जरा. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, बाळूमामाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, महाकुबाईच्या नावानं आज सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीचा संवाद मेळावा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मनोज दादा सरगर आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित, दिसायला गडी एकदम साधा आहे, दिसायला गडी एकदम सरळ आहे, पण पार्टीशी कसं निष्ठावान असावं, नेत्याशी कसं निष्ठावान असावं हे ज्यांच्याकडून शिकावं ते माननीय रवींद्र दादा चव्हाण आपल्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. दुसरे प्रमुख पाहुणे आहेत आपल्या सांगली जिल्ह्याचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलं आहे आणि आता मनोज दादांनी सांगितलं की संजय नगरचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, तो चेहरा मोहरा बदलायचं ज्यांच्या हातामध्ये आहे ते माननीय चंद्रकांत दादा व्यासपीठावरती आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. जेवढ्या टाळ्या जास्त वाजवाल तेवढा निधी जास्त मिळेल, विचार करून वाजवा. सुधीर दादांचा सत्कार केला आणि त्यांच्या गळ्यात पिवळी शाल घातली. अरे सोन्याचा कलर पिवळा आहे म्हणून तुम्ही सुधीर दादाला पिवळी शाल घातली, म्हणजे सत्कार करणाऱ्यांना सुद्धा माहित आहे की दादाचा सत्कार कसा करावा. असा सोन्यासारखा निष्कलंक, चारित्र्य संपन्न आणि 24 कॅरेट असणारा आपला नेता माननीय सुधीर दादा व्यासपीठावरती आहे. आपल्या मिरजचे आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे, माननीय सम्राट बाबा महाडिक, माननीय प्रकाशजी ढंग, व्यासपीठावरती माननीय राजेशजी पांडे, सर्व मान्यवर आहेत. त्या सर्वांची नावं वेळेअभावी घेत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीवरती आणि मनोज दादावरती प्रेम करणारे हजारो सैनिक या मंडपामध्ये उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. मनोज दादांचा.
भाषण मी पहिल्यांदाच ऐकलं, कारण मला कुणाचं भाषण ऐकायची सवय नाही. मी माझं पण भाषण परत कधी रिपीट ऐकत नाही. मनोज दादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की अहिल्या देवीचा पुतळा, पूर्वीचं ते नवली सर्कल, आता ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सर्कल, त्या सर्कलमध्ये लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचा अश्वारूढ पुतळा व्हावा आणि त्या पुतळ्याला काही लोकांनी विरोध केला आणि म्हणून त्यांनी ठरवलं की जे अहिल्या देवींच्या पुतळ्याला विरोध करतायत, अहिल्या देवींच्या विचाराला विरोध करतायत, अहिल्या देवींच्या मानणाऱ्या लोकांची मतं त्यांना चालतायत, पण पुतळा त्यांना चालत नाही. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की त्या पार्टीच्या कंबाड्यात लात घालायची आणि ती लात घालून आज मनोज दादांचा इकडं प्रवेश झालाय. दादा पुतळा उभा राहील, काही चिंता करू नका. इथं आपले दादा व्यासपीठावरती चंद्रकांत दादा आहेत, फंड बिंड काही चिंता करू नका. पण ज्यांनी पुतळा बसवायला विरोध केला त्यांना मला सांगायचं आहे, एक दिवस तुमच्या दारात सुद्धा अहिल्या देवीचा पुतळा बसवावा तुम्हाला लागेल, कारण निवडून येण्याचं मुश्किल होईल. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं मी हमालाचा पोरगा आहे आणि दादा ही गोष्ट खरी आहे, या शहरामध्ये जी हमालांची पोरं आहेत किंवा ज्यांचे वडील हमाल म्हणून आले त्यांची पोरं आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये महापौर झाले, सभापती झाले, उपमहापौर झाले, नगरसेवक झाले, डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले. त्याची संख्या हजारोच्या घरामध्ये आहे. म्हणजे त्यांनी कष्ट केलं, काबाड कष्ट मेहनत केली, 100-100 किलोची पोती अंगावरती वाहिली, गाढवासारखं काम केलं, कामगार नेत्यांनी त्यांना न्याय दिला नाही, त्याच्या घामाचा पैसा चोरला. हे नुसत्या सांगली मिरज कुपवाड मधली परिस्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये जे हमालीमध्ये काम करतायत ती लोक कुठली आहेत? ती लोक आहेत आटपाडीची, खानापूरची, जतची, कवठेमहांकाळची, मंगळवेढ्याची, सांगोल्याची, मान खटावची, इकडं शिराळ्याची, तिकडं पाटणची, ही कोरेगावची लोक आहेत, जे दुष्काळी पट्ट्यातली पोरं आहेत, ज्यांच्या शेताला पाणी नाही म्हणून ते हमालीमध्ये गेले. परंतु आमची आई वडील ज्यांनी हमालीमध्ये काम केलं, हे पोरं रडत बसली नाही, त्यांनी स्वकर्तृत्वावरती मेहनत घेतली, प्रामाणिकपणे लढले आणि म्हणून आजची अनेक मुलं हमाली बाप करत असताना सुद्धा आज चांगल्या पोस्टवरती आहेत. ज्यांनी ज्यांनी हमालीमध्ये काम केलं त्या सर्वांना मी सॅल्यूट करतो. तुम्ही मेहनत घेतली पण पोरं शिकवली, तुम्ही मेहनत घेतली पोरं राजकारणामध्ये पाठवली आणि त्या सर्वांना संधी देण्याचं काम हे माझ्या भारतीय जनता पार्टीने केलं. हे विशेष सांगावं लागेल, कारण समोरच्या पार्ट्यामध्ये मुख्यमंत्र्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला, समोरच्या पार्टीमध्ये मंत्र्याचा पोरगा मंत्री झाला, खासदाराचा पोरगा खासदार झाला, खासदाराचा नातू खासदार झाला, आमदाराचा पोरगा आमदार झाला. पण या महाराष्ट्रामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे की ज्या पार्टीमध्ये सुतगिरणी कामगाराचा पोरगा महाराष्ट्राचा 8 खात्याचा मंत्री झाला, ते चंद्रकांत दादा व्यासपीठावरती आहे. याच भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब जे शाखाध्यक्षापासून महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष झाले, हे भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. मागचे जे अध्यक्ष होते माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, जे रिक्षा चालवत होते, ते महाराष्ट्राचे 14 ते 19 मंत्री झाले. 19 ला पार्टीनं त्यांचं तिकीट कापलं. अरे ज्यांचं तिकीट कापलं त्यांच्या सहित 2024 ला 288 तिकीट वाटली गेली. तेही भारतीय जनता पार्टीमध्ये घडतंय आणि ते पुन्हा आता मंत्री आहेत. सदाभाऊ खोतांसारखा मरळनाथपुरीतला 1000 लोकसंख्येच्या गावातला पोरगा शेतकऱ्यांच्यासाठी लढतो, शेतकऱ्यांच्यासाठी 200-200 300-300 केसेस अंगावरती घेतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सहकारानं विधान परिषदेचा आमदार आणि महाराष्ट्राचा मंत्री होतो. आता दुसऱ्यांदा विधान परिषदेचा आमदार होतो. हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे मित्रांनो. आणि माझ्यासारखं तर तुम्हाला उदाहरण माहित आहे, पडळकरवाडी 700 मताचं गाव आहे. त्या 700 मताच्या गावातला पोरगा ज्याची शिफारस करायला कुणी मिळणार नाही, अशी शिफारस न करायला मिळणारा पोरगा महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य होतो आणि परत जतमध्ये तिकीट देऊन भारतीय जनता पार्टी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार करते. याचा सरळ अर्थ असा आहे की या महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचा विचार करणारी, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे लोकांचं पाठबळ असल्याच्या नंतर त्यांना सन्मानाची खुर्ची देणारी, सन्मान देणारी, मान देणारी आणि काम करण्याची संधी देणारी एकमेव पार्टी आहे. त्या पार्टीचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे मनोज दादा, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही जरी नाही मागितलं तरी देणारी पार्टी आहे. अमर साबळे साहेब आपले आहेत बारामतीचे. चंद्रकांत दादा आणि रावसाहेब दानवे पाटील साहेब जेव्हा नेतृत्व करत होते, रात्री 2ला त्यांना फोन करून उठवलं, उठा उठा उठा, उद्या सकाळी तुमचा राज्यसभेला अर्ज भरायचा आहे. मागणी नव्हती. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जुने आणि नवे, जुन्यांचा स्वाभिमान राखून सन्मान करणार भारतीय जनता पार्टी. कुणी कसली चिंता करण्याची आवश्यकता नाही, अजिबात चिंतेत तुम्ही राहू नका. सुधीर दादांसारखा खमका नेता इथं आहे, शेखर भाऊ इथं व्यासपीठावरती आहेत, मकरंद भाऊ आहे, तिघांची चाळणी आहे, चिंता करू नका. सुधीर भाऊकडून कोण सुटला शेखर भाऊ करतील, त्यांच्याकडून सुटला मकरंद भाऊ करतील, मकरंद भाऊकडून सुटला तर चंद्रकांत पालकमंत्री आहेत ना तुम्हाला. तुम्ही अजिबात चिंता करण्याचं कारण नाही. कार्यकर्त्याला व्यवस्थितपणे सन्मान देणारे नेते आपल्या व्यासपीठावरती आहेत आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. देवाभाऊ सारखा एक खमकं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं आहे. देवाभाऊ महाराष्ट्राला मिळालेला कोहिनूर हिरा आहे आणि तो बहुजनांच्या पोरांनी जपला पाहिजे. हे सगळ्या पोरांनी लक्षात ठेवा. बहुजनांच्या पोरांनो, तुमच्या हिताचे निर्णय घेणारा नेता म्हणजे देवाभाऊ आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. दुसरा तुमच्या बाजूने कोणी आतापर्यंत जेवढे निर्णय घेतले तेवढे निर्णय कधीच कुणी घेतलेले नाहीत. एक दोन गोष्टीवरती मला बोलायचं आणि थांबायचं आहे. आता 75 वर्षाच्या अटीवरती काही लोक, वयाच्या अटीवरती काही लोक बोलतायत, परंतु जे बोलतायत ते मल्लिकार्जुन खरगे यांचा मागच्या 2-3 महिन्यापूर्वी 83वा वाढदिवस झालाय. तिथे म्हणताय की 75 वर्षावरती कुणीतरी थांबलं पाहिजे. दुसरे नेते मागच्या 2 दिवसापूर्वी बोलले, त्यांचा 12 डिसेंबर 2024 ला 84वा वाढदिवस झालाय. ते म्हणते की 75 ला थांबलं पाहिजे. आणि आमची पार्टी सक्षम आहे, आमचे नेता सक्षम आहे. आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार भारतामध्ये वाढतोय, महाराष्ट्रामध्ये वाढतोय, सांगलीमध्ये वाढतोय आणि जगामध्ये भारताचा दबदबा वाढतोय. याचा अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे की भारत आज मुख्य भूमिकेमध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये चाललाय. गेल्या 4-5 दिवसापासून तुम्ही टीव्हीवरती सगळे बघताय घडामोडी काय चालले. तिकडं अमेरिका म्हणते की आम्ही टॅरिफ लावणार भारताला 50%चा. भारताच्या जो इकडून आपण निर्यात माल करतोय त्याला 50%चा टॅरिफ लावणार. मोदी साहेब बोलले झुकेगा नाही साला. जगाच्या समोर झुकायची कुणाच्या समोर तयारी नाही. तिकडं चीनवाला म्हणतोय मोदीजी साहेब welcome, चीनमध्ये तुम्ही या, तुमचं स्वागत आहे. तिकडं पुतीन म्हणताय मोदी साहेब तुम्ही चिंता करू नका, मी भारतामध्ये भेट द्यायला येतोय. तिकडं नेतन्याहू त्या इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष, सगळी लोक पूर्ण शक्तीनिशी भारताच्या बाजूने उभा राहत आहेत. जे विरोध पार्टीमध्ये लोक काम करतायत त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, त्या येड्या गावाच्या नादाला लागू नका. त्या सांगलीचं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं, हे तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे. बरोबर ना? केलं की नाही? काय नाही हो. आणि रवींद्र चव्हाण साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो. आमची सगळी लोक शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला आता काय काय नवीन मुंबईकडची लोक आली, त्यांना माहित नसतं म्हशी कुठली म्हस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते. ते ज्याला कास मोठी आहे ते म्हणते हिला कासाला मोठी आहे, हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात तेव्हा 2 लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे जयंत पाटील कासाला मोठा आहे, दुधाला नाही. त्याचा नेता तो तसाच आहे, त्याच्यावरती मनोजदादा म्हणून मला सूचना आहे, परंतु ही कासाला मोठी दिसणारी लोक आहेत. अरे एका हमालाच्या पोराच्या प्रवेशाला जर एवढी गर्दी होत असेल तर तुम्ही विचार करा ना, या सगळ्या लोकांचा विचार करा. आणि त्यामुळं या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर, सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतर कुणाची किती ताकद आहे हे तुम्हाला कळणार आहे. त्यामुळं पुढच्यांना जरा आजोबा त्यांची काय परिस्थिती आहे त्यांना कळल की त्यांच्या पायाखालची सगळी वाळू पूर्णपणे सरकलेली आहे. आता हा पूर्ण जो एरिया आहे दादा, हे सगळे गावाकडची आलेली लोकांची संख्या जास्त आहे. संजय नगर असेल, अभयनगर, यशवंत नगर, अहिल्यानगर, काकानगर, तिकडे दत्तनगर, बनशील नगर, लक्ष्मीनगर, इकडचे जे सगळे नवीन वसरले वाडलेसवाडी असेल, तिकडे चिंतामणी नगर असेल, कलानगर असेल, पलीकडचा 100 फुटीकडचा भाग असेल, हे सगळे बाहेरून आलेली लोक आहेत. आणि त्यामुळे त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेब खूप चांगल्या पद्धतीनं मोठा निधी आपल्याला देतील, त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका बाळगू नका. परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा जो तुम्ही निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि जी कोणी लोक विचार करतायत ना, त्यांनी डोळं झाकून भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा. माझा जसा सन्मान झालाय तसा तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल. सगळेच आमदार होणार नाही, पण सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती, झेडपीचा अध्यक्ष ही पदं तुमची वाट बघताय, नगरसेवक ही पदं तुमची वाट बघताय. नक्की तुम्हाला योग्य सन्मान मिळेल एवढंच या निमित्तानं बोलतो. रवींद्र चव्हाण साहेबांचा अध्यक्ष झाल्यानंतरचा हा पहिला दौरा आहे आणि तुमच्या दौऱ्यामुळं सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. उद्याच निवडणूक आहे की काय असं चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या आजच्या दौऱ्यामुळे झालेलं आहे. परंतु निवडणूक अजून 2-4 महिने पुढे आहे. दादांच्या नेतृत्वात दादा असे पालकमंत्री आम्हाला मिळाले की आठवड्यातले 2 दिवस सांगलीतच असतात, म्हणजे आम्ही कमी आणि दादा जास्त वेळा सांगलीमध्ये असतात आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेतात, सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतात. परवा तर त्यांनी असा दौरा केला, सकाळी 8ला कवठेमहांकाळमध्ये पोहोचले, तिथून नंतर नागोळा, तिथून उमदी, उमदीतून जावळबोबला, तिथून जतमध्ये 2 उद्घाटन केली. परत आम्ही भवानीपूरला गेलो, तिथून उपकेंद्राचा सत्कार त्यांनी स्वीकारला, तिथून विट्यामध्ये 4 ठिकाणी गेलो म्हणजे एवढा मॅरेथॉन झाला. त्यामुळे दादांच्या एरियानं आणि चव्हाण साहेबांच्या एरियानं खूप चांगला एक मेसेज आमच्या इथं गेलेला आहे. चव्हाण साहेबांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकिर्दीला मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नेतृत्वानं जो विचार डोक्यात ठेवून तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रदेशाचा अध्यक्ष केलेला आहे, ते सर्व इच्छा, सर्व अपेक्षा पार्टीच्या आपल्या माध्यमातून पूर्ण व्हाव्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि तुमच्या बाजूनं पार्टीचा विचार लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आम्ही सगळेजण मेहनत घेऊ, एवढंच या निमित्तानं बोलतो. परत एकदा सर्वांना ज्यांनी प्रवेश केलाय त्यांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज हे दोन बाळापुरे बरोबर आहेत.